अ, हे जे अ, नीरा फार्म आहे, हे जी अ, जी संकल्पना ही माझ्या वडिलांची आहे. दोन हजार चारला लागवड केलेली आहे ह्या झाडांची. लागवड करण्यामागचं कारण असं होतं की अ, दर तीन वर्षाला दुष्काळाची तीव्रता वाढत चालली होती. अत्यंत कमी पाण्यावर हे झाड येतं. अ, ह्या झाडाचं नाव अ, तसं खजुरी सिंधी आहे आणि सायंटिफिक नेम आहे फिनिक्स सिल्वेस्टरिस. ह्याच्यापासून दोन प्रकारे उत्पन्न घेतलं जातं. अ, नीरा पण काढली जाते आणि ताडी पण काढली जाते. हा जो प्रोजेक्ट आहे, हे महाराष्ट्रातला पहिला प्रोजेक्ट आहे. अशी लागवड करून अ, नीरा उत्पादन घेणं. हा जो प्रोजेक्ट आहे, हे महाराष्ट्रातला पहिला प्रोजेक्ट आहे. अशी लागवड करून अ, नीरा उत्पादन घेणं. मी आत्ता अ, म्हणजे आकडे जर का सांगितले तर ते अ, म्हणतील की हा अ, काहीतरी वेगळं सांगतोय पारसवी, पण नक्कीच ऊसापेक्षा तर दुप्पट पैसे ह्याच्यामध्ये मिळतात. नमस्कार, माझं नाव पृथ्वीराज निळकंठ भोंगळे, राहणार माळीनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. अ, आपलं सगळ्यांचं कल्पतरू नीरा फार्ममध्ये स्वागत आहे. ह्याच्यापासून दोन प्रकारे उत्पन्न घेतलं जातं. अ, नीरा पण काढली जाते आणि ताडी पण काढली जाते. आम्ही दोन हजार अकरामध्ये दोन हजार चारमध्ये लागवड केल्यानंतर दोन हजार अकरामध्ये आपण ह्याचं प्रोडक्शन चालू केलं. सुरुवातीला आपण अ, पाच ते सहा वर्ष अ, नीरा पाऊचमधून विक्री केली. हा जो प्रोजेक्ट आहे, हे महाराष्ट्रातला पहिला प्रोजेक्ट आहे. अशी लागवड करून अ, नीरा उत्पादन घेणं हा पहिलाच प्रोजेक्ट आहे. त्यानंतर आम्ही दोन हजार सोळा सतरामध्ये निरेपासून बाय प्रोडक्टकडे वळालो, ते म्हणजे डेट प्लाम जागेरी. आणि आपण आत्ता सध्या डेट प्लाम जॅगरीचं प्रोडक्शन करत आहोत. नीरा प्युअर हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक निरेपासून आपण डेट प्लाम जॅगरी करतो. ह्याचं हा जो पूर्ण प्लांटेशन आहे हे सहा एकरामध्ये आहे. ह्याची लागवड सुरुवातीला आपण ह्याची माझ्या वडिलांनी सात बाय सातवर केली. नंतर आम्हाला असं लक्षात आलं की खूप दाट डेन्स पॉप्युलेशन झालं म्हणून आम्ही नंतर आठ बाय दहावर केली आणि आत्ता दहा बाय दहावर लागवड आम्ही प्रेफर करतो. ह्याची जे लागवड केली त्यानंतर एक सहा ते सात वर्षानंतर आपण ह्याचं प्रोडक्शन चालू केलं. ह्याला लागवडीला खर्च सुरुवातीला साधारण एक रोपांसाठी एक बारा हजार रुपये आणि रानात ड्रीप करायला एक तीस हजार रुपयेपर्यंत खर्च येतो. म्हणजे टोटल तुम्हाला एक पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत एकरी खर्च येतो लागवडीचा. आणि लागवड केल्यानंतर ह्याला कुठल्याही प्रकारचं पेस्टिसाईड वगैरे काय लागत नाही. तुम्ही झिरो फाईट प्लांट आहे एकदम हे. ह्याला कुठल्याही प्रकारचा फवारणी नाही आहे, औषध नाही आहे. फक्त तुम्ही वर्षातून एकदा शेणखत किंवा कंपोस्ट खत घालू शकता. ओके, आता मी तुम्हाला नीरा काढण्यासंदर्भात थोडी माहिती देतो. नीरा कशी काढली जाते काय. आता नीरा काढता येतं दोन पद्धती आहेत. आपल्या इथं पहिल्यांदा म्हणतात की देसी पद्धत, म्हणजे देसीमध्ये सुरती आली, त्याला फोगर मारून झाडाला फोगर मारून होल पाडून निरा काढली जाते. दुसरी पद्धत आहे बंगाली पद्धत. बंगाली पद्धतमध्ये काय असतं की एक paper thin paper size cut घेतला जातो लोखंडी हत्याराने आणि त्याची निरा काढली जाते. तर आपण जी आत्ता आपल्या फार्मवर पद्धत वापरतोय ती बंगाली पद्धत आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे की बंगाली पद्धतीमध्ये फायदा असा आहे की तुम्ही दरवर्षी झाडाला टॅपिंग करू शकता आणि दरवर्षी निरा प्रोडक्शन घेऊ शकता. ह्याच्यामध्ये असा विषय आहे की संध्याकाळी निरा काढायचं, सूर्य मावळतीला मावळ मावळल्यानंतर आपण झाडा झाडाला कट घेतो आणि रात रात्रभर बारा तास त्याचं झाडाला मडकं अडकवलेलं असतं आणि सकाळी साडेपाच सहाला आपण ते मडकं उतरवतो आणि त्याच्यामध्ये साधारण एका झाडापासून मिनिमम एक एक ते दीड लिटर निरा मिळते आणि मॅक्सिमम अडीच ते तीन लिटर मिळते. ह्याच्या दोन प्रकारचे हंगाम आहेत, हिवाळी हंगाम आणि उन्हाळी हंगाम. हिवाळी हंगामामध्ये थंडीमध्ये खूप चांगल्या प्रकारे ब्रिक्स लेवल मिळतं निरेमध्ये आणि उन्हाळी हंगामामध्ये मिळतं आणि फक्त काय असतं की टेम्परेचर आपल्याकडे जास्त वाढल्यामुळे त्याचं फर्मेंटेशन होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपल्याला ती थंड ठेवावी लागते. आपण निरेपासून गूळ करतो. मग आता एक किलो गूळ तयार करायला आम्हाला कमीत कमी पंधरा ते सोळा लिटर आटवावं लागते निरा आणि त्याच्यानंतर एक किलो तयार होतो. आता ह्या गुळाचा फायदा काय, तर हा गूळ लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे, म्हणजे की डायबेटिक पेशंट असतील किंवा ज्यांना शुगर आहे ते कन्झ्युम करू शकतात. ज्यांना गोड खायची इच्छा आहे पण त्यांना शुगर आहे अशा वेळेस ते गूळ ते कन्झ्युम करू शकतात. आता ग्लायसेमिक इंडेक्स किती आहे, तर glycemic index thirty three point आहे आणि नॅचरल म्हणजे शुगर केनचा जो जॅगेरी त्याचा आहे एटी सिक्स पॉईंट. ज्यावेळेस तुम्ही हा शुगर केनचा गूळ खाता किंवा काय साखर खाता तर ह्याचा एक ब्लडमध्ये दहा ते पंधरा मिनटामध्ये शुगर शूट होते. पण हा जो जॅगेरी, ह्या जॅगेरीचा तुम्ही गूळ कन्झ्युम जरी केला तरी ह्याचं शुगर बूस्ट होत नाही, शुगर लेवल मेंटेन राहते. हे एक नॅचरल प्रकारचं स्वीटनर आहे. त्यामागचं कारण आहे की फ्रुक्टोसपासनं जॅगेरी तयार केलेली आहे, ज्यूसपासून. आता आम्ही पहिल्यांदा निरा पाऊचमध्ये विकत होतो, तर आम्हाला त्याच्यामध्ये खूप अडचणी येत होत्या निरा विकताना, कारण त्याचं कोल्ड चेन मेंटेन वगैरे करावं लागत होतं. मग आम्ही त्याच्या निऱ्या त्या टाईममध्येच आम्ही हे करत होतो की ह्याच्यापासून आपल्याला बाय प्रोडक्ट काय करता येऊ शकतात निऱ्यापासून. तर बाय प्रोडक्ट म्हणजे आम्ही मग जॅगरीकडं प्रयोग केला आणि ते दोन हजार सोळा सतरामध्ये आम्ही निरेपासून जॅगरी तयार करायची सुरुवात केली, प्रयोग केला. त्यानंतर आम्हाला त्यात सक्सेस मिळाला आणि आम्ही चालू केली मग बनवायला. आणि हे ॲक्च्युली हे जे प्रोडक्ट आहे हे बंगाल ओरिजिन प्रोडक्ट आहे. हे आधीपासूनच तिकडे बनतं आहे, पण अशी लागवड करून त्याच्यापासून प्रोडक्शन घेणं निऱ्याचं आणि निऱ्यापासून गूळ तयार करणं हा महाराष्ट्रातला पहिलाच प्रोजेक्ट आहे आपला. आता जॅगेरीची प्रोसेस अशी आहे की संध्याकाळी आदल्या दिवशी म्हणजे आज जर का आम्ही पाच वाजता झाडाला कट घेतला आणि मडकं अडकवलं तर ते बारा तास निरा त्याच्यामध्ये साठते. ते निरा आपण उतरून घेतो सकाळी साडेपाच सहाला, ते फिल्टर करतो. ते फिल्टर केल्यानंतर आपण ते डायरेक्ट कढईमध्ये ओततो, ओपन पॅनमध्ये. आपण जे आत्ता बनवतो जॅगेरी हे पूर्ण हंड्रेड पर्सेंट पारंपरिक ट्रेडिशनल वेनी बनवतो. ओपन पॅनमध्ये आपण निरा पोर करतो आणि ओपन पॅनमध्ये पर पोर केल्यानंतर साधारण एक चार ते पाच बॉइलिंग चार ते ता चार ते पाच तास बॉइलिंग करतो. आणि हे एकदम नॅचरल प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल आपण टाकत नाही किंवा भेंडीचा रस टाकत नाही. खवा म्हणजे दुधाचा खवा कसा तयार केला जातो तसंच ह्याचा निरा उकळून आटवून ते जॅगेरी बनवली जाते. एक शेवटच्या अर्ध्या पाऊण तासामध्ये ते एकदम घट्ट ह्याला प्रोसेसला आले की आपण त्याला घोटून त्याचं सॉलिडिफाय करतो त्याला आणि त्याचे ब्लॉक्स तयार करतो. साधारण मिनिमम सुरुवातीला त्याला एक दोन ते अडीच तास एकशे वीस डिग्रीपर्यंत बॉइलिंग केलं जातं. एकशे अठरा ते एकशे वीस डिग्रीपर्यंत बॉइलिंग केलं जातं. नंतर हळूहळू ते टेम्परेचर ज्यावेळेस ते सॉलिडिफाय व्हायला होतं त्यावेळेस एटी फाईव्ह नाईंटी डिग्रीपर्यंत आणलं जातं आणि हळूहळू कमी करत मग ते थंड ह्याच्यापर्यंत आणलं जातं प्रोसेसला. ही जी प्रोसेस आहे पूर्ण हे सा साडेचार ते पाच तासाची सकाळची प्रोसेस आहे. आणि त्याला मोल्डिंग वगैरे आपण सगळं नॅच म्हणजे ट्रेडिशनल वेनीच करतो. त्या कुठल्याही प्रकारचं आपण त्याच्यामध्ये हे वापरत नाही की मोल्डिंग हार्डनर किंवा काय, हे हंड्रेड पर्सेंट नॅचरली सॉलिडिफाय केलं जातं. हां, आता आमचं आपण जे प्रोडक्शन करतो आहे सध्या हे प्रोडक्शन आपलं एक दिवसाला साठ किलोचं प्रोडक्शन आहे. महिन्याला एक साधारण एक आपण दोन अडीच टन गूळ काढतो. तर आपण ह्याची जी गुळाची विक्री करतो हे ऑनलाईन पण करतो आणि ऑफलाईन पण करतो आहे. तर हजार ह्याचं जे आपण जो गूळ विकतो आहे तो रिटेलला आपण हजार रुपये किलो आणि ऑनलाईनला एक साधारण दीड हजार रुपये किलो आत्ता ते विकतात आहेत. त्यांचं कस्टमर्सला ते दीड हजार रुपये किलोपर्यंत विकतात आहेत. आणि होलसेल आपण हे विकतो साधारण एक आठशे रुपये किलो. आमचं आपण जे गूळ विक्री करतो हे आपलं स्वतःचं ब्रँडिंग आहे. कल्पतरू निरा फार्मचं ब्रँड आहे, डेट प्लाम जॅगेरी म्हणून. आता आपण ही पुढं अजून प्लॅनिंगमध्ये आहे की हॅलो कृषीबरोबर आपण टायप करून हॅलो कृषीच्या ॲपवर वगैरे आपण हे विक्रीस ठेवणार आहोत. आता ह्याचं आपल्याकडे नर्सरी पण आहे, आपण झाडं पण हे जे विकतो, ह्याचे जे मदर प्लांट आपण आयडेंटिफाय केले आणि त्याच्यापासून आपण रोपं तयार करून आपण शेतकऱ्यांसाठी रोपंही विक्री करतो आहे. आणि आत्तापर्यंत आपण जवळजवळ एक दहा ते पंधरा हजार रोपं विकलेली आहेत. आता महाराष्ट्रामध्ये ह्याची लागवड वाढत चाललेली आहे. आता मी मेन एकच ॲडव्हान्टेज सांगतो शुगरकेन जॅगेरी आणि डेट प्लाम जॅगेरीमधलं. तर ह्याचा जो ॲडव्हान्टेज आहे तो मेन बेसिकली लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे डेट प्लाम जॅगेरी आणि शुगर केन जॅगेरीपेक्षा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे. तर मी आत्ता सांगितल्याप्रमाणे जे ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे तुमच्या ब्लड शुगर डिफाईन करतं, जे की डायबेटिक पेशंट वगैरे कन्झ्युम करू शकतात. ह्याचा एक सगळ्यात मेन ॲडव्हान्टेज तो आहे. दुसरं असं आहे की ह्याची जर का तुम्ही टेस्ट केली तर हा एक नॅचरल कोको फ्लेवर किंवा कॅरेमल सारखं टेस्ट येते. आणि सगळ्यात बेसिक म्हणजे काय की हंड्रेड पर्सेंट ज्यूसपासून बनवलेला आहे, ह्याच्यामध्ये कुठल्याही ॲडेड केमिकल्स किंवा प्रिझर्वेटिव्ह नाहीत. तर आम्ही असं हे करतो की लहान मुलांना तुम्ही जर का हॉर्लिक्स, बोर्नविटा काय देत असाल तर हा गूळ त्यासाठी खूप मोठा सबस्टिट्यूट आहे, चांगला आहे. दुधातून जर का दिलं लहान मुलांना तर त्याचा फायदा असा आहे की त्याचं पचनक्रिया आणि रक्तवाढीसाठी खूप फायदा होतो लहान मुलांच्या. आता आमचं भविष्यात आम्ही ह्याच्या आधी निरा विकली, निरा नंतर आम्ही आता गूळ केला. आता आमचं गुळाची पावडरचं प्लॅनिंग चालू आहे, त्याच्यावर आर एन डी चालू आहे. आम्ही गूळ पावडर म्हणजे ते डेट प्लाम जॅगेरी पावडर पण करणार आहोत. आणि त्याच्यापासून आम्हाला अजून काही पुढं बाय प्रोडक्ट्स म्हणजे आमच्या डोक्यात प्लॅनिंगमध्ये आहे की न्यूट्री बार किंवा चॉकलेट्स असा आम्ही प्लॅन करतोय. येणाऱ्या एक दोन वर्षात आम्ही त्याच्याकडे वळणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्याची लागवड जरी वाढली तरी खूप फायदेशीर आहे, कारण लोकांना आत्ता जी निरा मिळते प्यायला ते ॲडल्ट ॲडल्ट्रेशन आहे, निरा म्हणजे भेसळयुक्त आहे. जर ह्याचं प्लांटेशन शेतकऱ्यांनी केलं आणि भविष्यात ह्याची निरा विक्री जरी मार्केटमध्ये आली, प्युअर निरा मिळेल सगळ्यांना, ह्याचा फायदा खूप मोठा आहे. मी तुम्हाला ह्याचं ह्या झाडाचं पोटेन्शियल एक सांगतो आता थोडक्यात. एका एकरामध्ये दहा बाय दहावर जर का लागवड केली तर चारशे पस्तीस झाडं बसतात. चारशे पस्तीस झाडांपैकी जर वर्षाला तुम्ही सहा ते सात वर्षानंतर वर्षाला तीनशे झाडांची निरा काढली तर दिवसाला तुम्हाला साधारण एक लिटर मिनिमम निरा जरी म्हटलं तर तीनशे लिटर एका झाडापासून तीनशे लिटर निरा मिळते. तीनशे लिटर निरा तुम्हाला सांगतो, जर दोनशे एम एलनी विकली, वीस रुपये दोनशे एम एलला जाते निरा, म्हणजे थोडक्यात शंभर रुपये लिटरनी जाते. पर डे जर का तीनशे लिटर निरा मिळाली तर तुम्हाला शंभर गुणिले तीनशे लिटर जरी केलं तरी कॅल्क्युलेशन म्हणजे खूप आहे. आणि नक्कीच ह्याचं थांबायची जर का तयारी असेल शेतकऱ्यांची किंवा बांधावर जरी लागवड केली तरी ह्याच्यातून खूप फायदा आहे. सहा ते सात वर्षानंतर तुम्ही ह्याचं प्रोडक्शन चालू केलं की तुम्ही निरा विक्री करू शकता, निरेपासून गूळ तयार करू शकता. असे भरपूर प्रोडक्ट आहेत आणि खूप फायदेशीर आहे. मी आत्ता म्हणजे आकडे जर का सांगितले तर ते म्हणतील की हा काहीतरी वेगळं सांगतोय, विपारस होईल, पण नक्कीच ऊसापेक्षा तर दुप्पट पैसे ह्याच्यामध्ये मिळतात. झाड लागवडीनंतर प्रोडक्शन चालू व्हायला सहा ते सात वर्ष लागतात, पण ह्याची झाडाची लाईफ शंभर ते एकशे वीस वर्षाची झाडं आत्ता सध्या हे निरा देतात. म्हणजे आपण जरी लागवड म्हणजे ते जंगली उगवलेली झाड आहेत आणि आपण तर आता बागायती जमिनीमध्ये लागवड केली, ह्याला ड्रीप केलेलं आहे, ह्याला आपण खतं देतोय. आमचं आम्ही असं विचार केला की मिनिमम एक सत्तर ऐंशी वर्ष तरी झाड जगल, त्यापेक्षा जास्त जगल, पण सत्तर ऐंशी वर्ष जरी झाड जगलं तरी खूप आहे. आणि कुठल्याही प्रकारचं पेस्टिसाईड नाही आहे ह्याला, कुठलाही खर्च नाही, फवारण्या नाही आहेत, एकदम झिरो फाईट प्लांट आहे. नाही, शेतकऱ्यांना तर आम्ही मार्गदर्शन करतोय, ज्यांची थांबायची तयारी आहे पाच ते सहा वर्ष झागड लागवड केल्यानंतर त्यांनी बिनधास्त लावावं आणि आणि खूप फायदेशीर पण आहे, त्यात काय वाद नाही. नक्कीच भविष्याचा जर का विचार केला तर खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण लोकं आता हेल्थच्या बाबतीत खूप हे झालेले आहेत, कॉन्शियस झालेले आहेत की बाबा आपल्याला जे काय पाहिजे ते ऑर्गॅनिक आणि ओरिजिनल पाहिजे लोकांना. लोकांना प्रॉपर ओरिजिनल जर का मिळालं आणि ऑर्गॅनिक जर का मिळालं तर लोकं त्याला किंमत द्यायला सुद्धा तयार आहेत. नीरा जर का ओरिजिनल मार्केटमध्ये आली आणि पाऊचमध्ये किंवा कशा टेट्रापॅकमध्ये जरी आली तरी फायदेशीरच आहे, खूप फायदा आहे ह्याच्यामध्ये.